तर जय शिवराय मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण भेट देणार आहोत साताऱ्यामधील किल्ले दातेगडाला.
Good morning. आम्ही आज दातेगड, किल्ले दातेगड करणार आहोत. तर पुण्यावरून ऑलरेडी लोक निघालेत आणि मी आता साताऱ्यामध्ये आहे. मला हे साताऱ्यामध्येच पिकअप करणार आहेत आणि आपण नाश्ता पण आता इथे करून पुढे जाणार आहोत. सातारा हे बघा, वेळेच्या अगोदर आल्यावरती ना हॉटेल साफ होईपर्यंत बाहेर उभारायला लागते. तरी नाश्ता लवकर भेटला.
यार नाश्ता मला वाटलं घरनं बनवून आणशील तू काहीतरी खायला.
मंडळी, शुभम आपल्याला एक गिफ्ट देणार होता. तर मला काल सांगितलं होतं की सोनाली तुझ्यासाठी एक गिफ्ट आहे आणि ते गिफ्ट इथं आलेलं आहे. <laughs> हॅलो पूनम. तर पूनम आपल्या इंस्टाग्राम फॅमिलीमधलं एक सदस्य आहे, जे की आपले ब्लॉग्स, आपले पोस्ट वगैरे बघत असते आणि ती फायनली मला भेटली. <laughs> So thank you, thank you Poonam and thank you Shubham.
अरे
<laughs>
अजून बाकीचे पण आणतो 15,000 मध्ये.
चला, एक तरी भेटलाय आपल्याला.
किल्ले दातेगडास भेट देण्यासाठी आपणास पुणे, सातारा, उमरज फाट्यापासून पाटण हे तालुक्याचे ठिकाण गाठावे लागते. पाटणपासून टोळेवाडी मार्गे आपण गडपायथ्याला पोहोचतो. सातारा जिल्ह्यातील पाटणजवळ एक किल्ला आपल्या अंगाखांद्यावर गणपती आणि मारुतीचे अप्रतिम देखणे कोरीव शिल्प बाळगत एकांतात उभा आहे. जेव्हा कधी तुम्ही या किल्ल्याला भेट द्याल तेव्हा तुमच्या आवडत्या किल्ल्यांमध्ये याला निश्चितच स्थान द्याल, एवढा देखणा किल्ला आहे हा दातेगड अथवा सुंदरगड. दुर्गप्रेमींचा आवडता असलेला हा देखणा किल्ला म्हणजे दातेगड. तर इथे गाडीमध्ये आपण पेट्रोल टाकत होतो, त्यामुळेच थोडा वेळ आम्हाला तिथे वेळ लागला.
काढतोय रे.
आपण दातेगडावर चाललोय, तिथे गणपतीची मूर्ती आहे, शिल्प आहे, तिथे आपण वाहू जास्वंद
हा, खरं कारण सांग.
खरं कारण सांग.
आणि देवाचरणी प्रार्थना करू चांगली बायको भेटू दे.
आता तिथं भेटणारच आहे तुला, तू एवढा चांगला आहे म्हटल्यावरती.
हो
स्माईल बघा, स्माईल.
अरे एवढं नको फेमस करू रे,
आता टाकणार.
एवढं नको फेमस करू रे.
तर शुभम आणि शुभमची फुले घेऊन आता आपण चाललोय आपल्या किल्ल्याकडे. बामणोली डोंगररांगेच्या दक्षिण टोकावर पाटणजवळ काहीशा दुर्गम भागात किल्ले दातेगड उभा आहे. तर आपण जवळ पोहोचलो आहोत. टोळेवाडी इथून 5 किलोमीटर अंतरावर आहे, जे की दातेगडाचं बेस विलेज आहे. तर आता आपण तिकडे चाललोय. तर पाटणपर्यंतचा रस्ता खूप चांगला आहे, पण पुढे टोळेवाडीजवळ आपण जसं पोहोचतो तेथील मधील काही रस्ता कच्चा आहे, त्यामुळे तुम्ही इथे थोडी काळजी घ्यावी. तर दातेगड हा शिवपूर्व काळातील किल्ला आहे. याची निर्मिती सातारा जिल्ह्यातील इतर किल्ल्यांप्रमाणेच भोजराजाच्या कालखंडात झाली असावी. तर महाराजांनी अफजल खानाला मारल्यानंतर हा गड आपल्या ताब्यात घेतला. दातेगड जिंकून घेतल्यानंतर महाराजांनी या देखण्या गडाचे नामकरण सुंदरगड असे केले.
महाराजांनी दातेगडाचा किल्लेदार म्हणून साळुंके नावाच्या एका सरदाराला नियुक्त केले. हे साळुंके सरदार पाटण येथे राहत असल्यामुळे त्यांच्या घराण्याला पुढे पाटणकर हे नाव पडले. आता आपण पोहोचलोय टोळेवाडी या गावामध्ये. काळ्या कातळाची नैसर्गिक तटबंदी लाभलेला किल्ले दातेगड हा तसा छोटेखानी किल्ला आहे. तर आता आपल्याला दुरूनच गडाची तटबंदी दिसत आहे. इथे आपण गाडी पार्क करून आता आपण ट्रेक स्टार्ट करणार आहोत.
थोडं नाही, थोडं भिजायला परत होईल.
तरी आपण बेस विलेज जे आहे दातेगडचं, टोळेवाडी या गावातून पुढे आलोय आणि आपल्या डाव्या हातालाच किल्ला दिसतोय, गड दिसतोय. तर पाठीमागून गडाला जायचं ट्रेकिंगचा रोड आहे, छोटी वाट आहे, तिथं आपण आता जाणार आहे. ट्रेकची तयारी करताना शूज वगैरे घालतात सगळे.
तर रविवार होता, त्यामुळं काही लहान मुलं गावातील इथे क्रिकेट खेळत होते. तर आम्ही पण तिथे जॉईन झालो त्यांना आणि खूप मजा आली, कारण खूप दिवसानंतर असं बाहेर या अशा ग्राउंडवरती क्रिकेट खेळायला भेटलं लहान मुलांसोबत.
तुला मारतील असं टाकलंय बॅटीवर.
सगळ्यांना एक एक बॉल खेळायला भेटला, त्यामुळे आम्ही सगळे खुश होतो.
<laughs> लाजतोय बघ नंतर कसा.
त्यानंतर आम्ही सगळे म्हटलं आता बास झालं क्रिकेट, आता आपण ट्रेकला सुरुवात करू, कारण ऑलरेडी आम्ही खूप लेट होतो ट्रेकसाठी. युजली आम्ही 6ला 6:30ला बेसपासून ट्रेक स्टार्ट करतो. इथे लहान मुलांना आम्ही काही खाऊ दिला, आम्ही जे ट्रेकसाठी आणतो ते.
गुगल लोकेशनला जेव्हा तुम्ही येता तेव्हा इथं एक सुंदरगड असं पार्क म्हणून एक हॉटेल आहे, तिथून आपल्याला अशी वाट आहे गडावर जाण्यासाठी. ते गडला सुंदरगड हे असं म्हटलं जातं, त्यामुळे इथे सुंदरगड पार्क असं हॉटेलचं नाव आहे. छान अशी फुलं पण फुलले आहेत. वा, खूपच इथे फुलं, त्यामुळे इकडे फुलपाखरं पण खूप इथे दिसतात. 30 ते 40 मिनिटात आपण दातेगडावरती पोहोचतो. टोळेवाडीतून गाडी पार्क करून आपण ही वाट धरायची. रस्ता पण खूप चांगला आहे. ह्या पवनचक्क्या म्हणजे खतरनाक आहे. झाडूचं झाड आहे,
नाही.
नाही ते वेगळं झाड आहे. अफजल खानाच्या वधानंतर हा किल्ला, हा गड महाराजांनी स्वराज्यात आणला आणि ह्या किल्ल्याचं गडाचं नाव सुंदरगड असं ठेवलं गेलं. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर हा किल्ला परत मुघलांकडे गेला आणि 1689 साली परत हा किल्ला गड मराठ्यांनी जिंकून घेतला.
20 ते 25 मिनिटातच आपण गडमाथ्यावरती येतो. आता आपण गडमाथ्यावरती पोहोचलो. पण गडमाथ्यावरती पूर्ण फुलांची चादर पसरले. गडाची तटबंदी पूर्ण पॅक आहे. आपण तिकडे ध्वजाकडे जाऊ. गडाची तटबंदी बघून घ्या. सुरुवातीलाच आपल्याला बाप्पांचं दर्शन होतं. वा, ह्या पायऱ्या चढून उतरून जायचंय बाप्पांचं आणि हनुमंतराया. शक्तिदाता आणि एक बुद्धिदाता. वरून आल्यावर ह्या पायऱ्या लागतात आणि पायऱ्या उतरून आलं की बाप्पांचं दर्शन होतं छान. आणि वैशिष्ट्य म्हणजे बाप्पांच्या कानावर तुम्ही जर बघितला तर हे जे कान आहेत ते जास्वंदीचं जसं फुलाच्या पाकळ्या असतात तसं आहे. आणि त्यांच्या साईडलाच हनुमंतरायांचं छान असं शिल्प आहे, जे बघितल्यावरतीच मन असं भारावून जातं पूर्ण. आणि इकडे अशा पायऱ्या आणि आपल्याला इथून परत वरती जाऊन जी तलवारीच्या सारखी जी आपली विहीर आहे ती पाहायला जायचं आहे. इथून पण एक गडावरती येण्यासाठी वाट आहे. काय शोधणार आहे तू बाळ?
म्हणते कधीपासून बॅगा घ्या.
ते आलेले आहेत.
ते आणले खालचे आणायला पाहिजे.
अचानक गडावरचं वातावरण बदललं आहे, एकदमच असं धुकं पडलं. आता आपण इथून जाणार आहे, जी विहीर आपल्याला पाहायची आहे, तलवारीच्या आकाराची दिसणारी विहीर आहे ना, तिथे जायचं आहे.
बाप्पांचं आणि हनुमानजी यांचं दर्शन घेऊन आलोय. आणि आता आपल्याला ह्या रोडने, इथे ध्वज आहे त्या रोडने तलवारीसारखी जी पूर्ण विहीर बांधलेली आहे ती पाहायची आहे. दिसणार नाही पण इथे बलाढ्य अशी भली मोठी विहीर आहे. बघू आता, ही आहे ती विहीर. आपण विहिरीच्या आतमध्ये जाणार आहे आणि पूर्ण लांब आणि अरुंद अशी ही विहीर आहे. विहिरीत पाणी पण आहे. अरे पाणी पण आहे, त्यामुळं आपला आत शिवलिंग दिसणार. शिवलिंग दिसतं का बघू आपण. शिवलिंग पण आहे इथं. आपली लोक आहेत खाली, बघू आता.
तर ही विहीर 30 मीटर इतकी खोल आहे. या विहिरीमध्ये उतरण्यासाठी वैशिष्ट्यपूर्ण पायऱ्यांचा मार्ग तयार केलेला आहे आणि या पायऱ्यांनी आपण खाली उतरल्यावर डावीकडेच आपणास महादेवाचे गुहा मंदिर लागते आणि गुहेत शिवलिंग तर गुहेबाहेर एक नक्षीदार नंदी आहे. आणि या विहिरीत प्रकाश पडावा म्हणून वरच्या बाजूस दोन झरोके खोदलेले आपणास दिसून येतात. आणि या प्रकारची विहीर आपणास सातारा जिल्ह्यातच असणाऱ्या कमळगडावर दिसून येते. फक्त दातेगडावरील विहिरीत पाणी आहे, तर कमळगडावरील विहीर ही कोरडी असून त्यात गेरूची माती आहे. आता आपण विहिरीच्या जे तळाला जे मंदिर आहे छोटं, जिथं शिवलिंग आहे आणि हाच तो नंदी जे शिवलिंगाच्या समोर आहे, मी आता बोलत होते त्याविषयी. तो आता आपण इथं दर्शन घेतलं आणि पूर्ण विहीर कसं बांधलं आहे आणि तेथील पूर्ण स्थापत्यकला कशी आहे हे सगळं पाहिलं. या विहिरीत उतरून येथील नैसर्गिक गारवा अनुभवला की मन प्रसन्न होऊन जातं. आपण येथेच क्षणभर विश्रांती घेऊन शिवपूर्व काळातील दुर्ग स्थापत्याचा हा आविष्कार याची देही याची डोळा पाहून घ्यायचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की नमः पार्वती पते.
जय जय, हर हर महादेव. तर हा या वरून कसा तलवारीचा भाग दिसतो ते तुम्ही पाहून घ्या, कशी रचना केली, कसं केलंय,
नाही, काहीच नाही करणार, काहीच नाही करणार, खाली.
कसं पोज देऊन बसलंय.
तर आज मितीस गडावर बघण्यासाठी मारुतीरायाचं शिल्प, गणपतीचं शिल्प, तटबंदी आणि काही वाड्याचे अवशेष एवढेच बाकी आहेत. आणि आपण आता वाड्याचे अवशेषही पुढे पाहणार आहोत.
आत आलो आणि तिकडे बाप्पांचं आणि हनुमंतरायांचं शिल्प आणि इथं जे उभारलेत तिथे आपली विहीर आहे आणि हा पूर्ण हा तटबंदीचा एरिया हा. इकडे
तर विहिरीच्या बाजूला असं हे खोदकाम केलेलं आहे आणि हा विहिरीच्या वरील भाग वरून आपण पाहिल्यावरती इथे थोडं पाणी दिसतं आणि हा भाग आहे राजवाड्याचा.
हे इथं अशा प्रकारे रचना याची, राजवाडा असू शकतो. पाण्याचे टाके इथे.
तर अशा रीतीने आपली गडफेरी इथे पूर्ण होते. तर दातेगडास महाराजांनी सुंदरगडासारखे समर्पक नाव का दिलं हे तुम्ही जेव्हा या गडावर याल ना तेव्हाच तुम्हाला समजेल. आणि गड खूप सुंदर आहे आणि खूप वेळा इकडे परत यावं असं नक्कीच वाटणार, कारण येथील जे बाप्पांचं मारुतरायाचं जे शिल्प आहे ते पाहण्यासारखं आहे.
ते पोहोचले वाटतं खाली. आपला अर्धा तासातच, अर्धा नाही
अर्धा नाही, 4 तासाचा ट्रेक आहे.
<laughs> काही पण झालं, एक तासात आपला 1 ते 2 तासामध्ये आपण किल्ला पाहून होतो गड. कारण गडावरती ती जी तलवारीसारखी दिसणारी विहीर आहे आणि शिल्प आहेत बाप्पांचं, हनुमंतरायांचं, त्यामुळं आणि जास्त आणि तटबंदी, त्यामुळं राजवाड्यांचे अवशेष आणि एक गडावरती पाण्याचं टाका आहे आणि सुंदर पाण्याचं टाका आहे.
राजवाड्याचे अवशेष आहेत. राजवाड्याचे एक पाण्याचा
त्यामुळं अशा प्रकारे आपली भटकंती पूर्ण झाली आहे दातेगडची अथवा सुंदरगड. खरंच नावाप्रमाणे अगदी सुंदर आहे. हा दादा, तुम्हाला कसं वाटलं ट्रेक?
अतिशय सुंदर, नावाप्रमाणेच सुंदर असणारा सुंदरगड.
आणि मेन म्हणजे आता ऊन होतं, त्यामुळे सुंदर असे फोटो पण निघाले. लवकरच भेटू अशा नवीन भटकंतीमध्ये.
थोडा वेळ ढगांचा लपंडाव बघायला भेटला.
<laughs> हा म्हणजे असं वातावरण अगोदर पूर्ण धुक्यात होतं, तुम्ही पाहिलंच व्हिडिओमध्ये, आणि त्याच्यानंतर पूर्ण ऊन आणि एकदम ढग छान दिसत होते. तर पुन्हा भेटू अशाच नवीन भटकंतीमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care. भटकंती पूर्ण झाली, आपण पोहोचलो खाली.
ठोसेकर इकडं आलं, इकडं तिकडं नाही जायचं, ठोसेकर नाही जायचं, असं जायचं, असं, हा असं जायचं. पुढं पुढं गेल्यानंतर तिथं.
काय
चले संगमावली जायचंय.
हा का?
गणपतीला पण सांगितलं. आता ते धारेश्वरच्या मंदिरात डोकं पाणी होतं, यांचं लग्न लवकर व्हावं.
पटकन बाबा.
मला लय घाई झाली लग्नात. माझ्यापेक्षा बारीक आहे तरी म्हणतो मला आधी लग्न करायचं.
तर दातेगडाप्रमाणेच टोळेवाडीतील जी बेस गावातील जी माणसं होती तीही अतकी खूप सुंदर आणि गोड होती. भोळी माणसं, त्यांना भेटून त्यांच्याशी बोलून खूप भारी वाटलं. त्यांनी आम्हाला सांगितलं की दातेगड करून धारेश्वर हे जे मंदिर आहे, शिवमंदिर, तिथं तुम्ही भेट द्या, ते पण पाहण्यासारखं आहे. तिथे जाऊन आम्हाला समजलं की ते राम मंदिर आहे. मग आता आम्ही तिकडे चाललो आहे. तर दातेगडपासून धारेश्वरचा रस्ता तो जो आहे तो रस्ता म्हणजे थोडा खराब आहे, पण ज्या आजूबाजूला ज्या पवनचक्क्या आहेत आणि म्हणजे वातावरण मस्त वाटलं. आणि तुम्हाला हा अनुभव खूप भारी येईल. तुम्ही पण जेव्हा दातेगडला याल तेव्हा तुम्ही पण धारेश्वरला नक्की भेट द्या.
आपण हे ते धारेश्वर जे मंदिर आहे.
तर आपण इथे धारेश्वर इथे पोहोचलो आहोत. आता आपण आत दर्शनासाठी चाललो आहे. पाय वगैरे धुवून आता आपण जाणार आहोत. तर बाहेर पूर्ण पाण्याचा आवाज होतो, पण जेव्हा आपण आत जातो तेव्हा एवढी शांतता तिथे मिळते. ते पाहून ते अनुभवून खूप छान वाटलं. आतमध्ये अनेक शिल्प आहेत. तुम्हाला इथे मी दाखवायचा प्रयत्न करते, तुम्ही पण पाहून घ्या.
तात्पुरतं तर काय बोलू काय का वेगळं.
अशा प्रकारे आपली धारेश्वर खूप छान दर्शन भेटलं. आता आपण धारेश्वरहून वरून आपण आता जेवायला निघालोय, कारण जेवलं नाही अजून.
तर अशा प्रकारे आपण दातेगड पाहून श्री धारेश्वर दर्शन घेऊन परत साताऱ्याकडे चाललो आहे. तिथे जेवण करून परत मग आम्ही पुण्याला निघणार. तर पूर्ण धुकं वाढलं होतं आणि या ज्या पवनचक्क्या होत्या त्या पूर्ण धुक्यात, अर्ध्या धुक्यात होत्या. त्यामुळे आणि हा व्ह्यू बघा, हा रस्ता पण पूर्ण धुक्यामध्ये गेला होता. गाडीत थोडी स्लोच आम्ही चालत होतो. तर हा पूर्ण अनुभव खूप छान होता. म्हणजे यानंतर कास पठारला वगैरे असं वातावरण होतं आणि परत नेक्स्ट टाईम आपण जेव्हा येऊ तेव्हा कास पठार पण पाहू. पण आत्ता आम्ही खूप वेळ झाला होता ऑलरेडी, त्यामुळे पुण्याला पण जायचं होतं, त्यामुळे कास पठार आम्ही गेलो नाही. तर साताऱ्यातील बरेच किल्ल्यांचं दर्शन आपल्याला होतं. तर आपल्याला समोरच दिसतो ना तो किल्ले सज्जनगड आहे. तुम्हाला उजवीकडे जो दिसतो तो किल्ले सज्जनगड. आणि सज्जनगडला पण आपण भेट दिलेली आहे मागच्या वर्षी. तर परत आपल्याला साताऱ्यातील अजिंक्यताराचं पण दर्शन झालेलं आहे इथे. आणि बरेच किल्ले आपल्याला साताऱ्यातील आपल्याला दिसतात. इथं आपण मानस येथे जेवायला थांबलोय.
एवढा फास्ट जेवलो की जेवताना शॉर्टच घेतला नाही.
तर आमचं दुपारचं जेवण लांबणीवर म्हणजे संध्याकाळी झालं, पण ठीक आहे. अशा तऱ्हेने सुंदर सूर्यास्त पाहायला भेटला आणि खूप साऱ्या आठवणी आणि खूप सारे क्षण आम्ही घेऊन, चांगले मुमेंट्स घेऊन आम्ही परत जाणार होतो घरी. साताऱ्यामध्ये येताच महाराजांचं दर्शन घेतलं आणि आपले दातेगडाची दुर्गफेरी आणि श्री धारेश्वराचं दर्शन झालं. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला आणि तुम्हीही नक्की दातेगड अथवा सुंदरगडला नक्की भेट द्या आणि जवळच असणाऱ्या धारेश्वरचंही दर्शन घ्या. तर पुन्हा भेटू अशाच नवनवीन भटकंतीमध्ये. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू, टाटा, बाय बाय.